बापूमिया सिराजुद्दीन पटेल कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, पिंपळगाव काळे येथे स्वातंत्र्य दिवस उत्साहात साजरा करण्यात आलाय. महाविद्यालयाच्या ध्वजारोहणासाठी या परिसरातील प्रतिष्ठित शेतकरी दरबार सिंग जाधव यांना निमंत्रित करून यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. देशाच्या मुख्य घटक असलेल्या शेतकरी वर्गाचा आपल्या महाविद्यालयामध्ये मान सन्मान झाला पाहिजे, अशा सूचना स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला देऊन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सलीम पटेल यांनी विद्यार्थी व कर्मचारी यांना शुभेच्छा दिल्या आहेत. ध्वजारोहणानंतर मुंबई येथील जे जे हॉस्पिटलचे माजी अधिष्ठाता डॉक्टर सादिक पटेल यांनी दूरध्वनीद्वारे संदेश पाठवून नवीन शैक्षणिक धोरण 2020 महाविद्यालयामध्ये योग्य प्रकारे राबविले तर देशाच्या विकासामध्ये आपल्या महाविद्यालयाचा महत्त्वाचा वाटा असेल, अशी अपेक्षा व्यक्त करून त्यांनी महाविद्यालयातील विद्यार्थी व कर्मचारी यांना शुभेच्छा दिल्या आहेत. या कार्यक्रमाला प्रामुख्याने कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य MB Ingade, वरिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर शेख फराह, हायस्कूलचे मुख्याध्यापक अजित तडवी, जन जैतुबी बापूमिया पटेल कॉन्व्हेंटच्या प्राचार्या तृप्ती भोपळे, कॉलेजचे प्राचार्य मोहम्मद शोएब व महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.